नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती अपडेट आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे भेंडवळच्या घटमांडणीची. भेंडवळची घटमांडणी यावर्षी जी आहे दहा मे रोजी होणार आहे. दहा मे दोन हजार चोवीसला भेंडवळची घटमांडणी यावर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी पार पडणार आहे. भेंडवळच्या घटमांडणीला तीनशेपेक्षा जास्त वर्ष जास्त वर्षाची परंपरा या ठिकाणी लाभलेली आहे. भेंडवळची घटमांडणी ही महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात या ठिकाणी आता प्रसिद्ध होत चाललेली आहे, कारण या घटमांडणीवरती शेतकऱ्यांचा अतिशय दृढ असा विश्वास बसत चाललेला आहे. पीक परिस्थिती, पाऊस पाणी, त्याचबरोबर सामाजिक, आर्थिक आणि देशाच्या राजकीय परिस्थितीचा अंदाज सांगणारी संपूर्ण महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेली अशी ही भेंडवळची घटमांडणी आहे.
पहिला महिना साधारण आहे, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा मात्र त्याच्यापेक्षा कमी आहे.
ही यावर्षी दहा मे रोजी म्हणजेच की अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर केली जाणार आहे.
तिसरा महिना आहे चांगला महिना आहे आणि चौथा पण भरपूर आहे, तिसऱ्यापेक्षा चौथा जास्त आहे.
यावर्षी पावसाचे अंदाज काय राहतील याकडे संपूर्ण शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. पीक परिस्थितीचा अंदाज, अतिवृष्टी, दुष्काळ, देशाची आर्थिक परिस्थिती, राजकीय भाकीत, पृथ्वी तलावर येणारी संकटे, परकीय शत्रूपासून होणारे धोके अशा अनेक प्रश्नांचे अंदाज मांडणाऱ्या भेंडवळच्या घटमांडणीच्या भाकितांकडे शेतकऱ्यांचे अतिशय त्या ठिकाणी लक्ष लागून असते.
अवकाळी पाऊस हा कुठे क कमी कुठे जास्त असा होईल. एकूण पिकाची परिस्थिती अशी आहे, पारावरच्या मांडणीप्रमाणे सुद्धा.
या घटमांडणीचे भाकीत जे आहे ते यावर्षी अकरा मे रोजी अकरा मे दोन हजार चोवीसला वर्तवले जाणार आहेत. पाणी, पाऊस, पीक परिस्थिती, राजकीय स्थिती तसेच आर्थिक संकटे याबाबत ठोकताळे या घटमांडणीतून वर्तवले जातात. त्यामुळे सामान्य जनतेतही आणि राजकीय लोकांनाही या मांडणीचा प्रचंड उत्सुकता लागलेली असते. जिल्ह्यामध्ये जळगाव जामोद तालुक्यातील पूर्णा नदीच्या काठी वसलेल्या भेंडवड या गावी घटमांडणीची ही परंपरा तीनशे वर्षापासून सुरू आहे. भेंडवळची घटमांडणी दहा मे रोजी अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी केली जाईल. मांडणीचे भाकीत हे अकरा मे रोजी पहाटे चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि त्यांचे सहकारी सारंगधर महाराज हे जाहीर करतील. घटमांडणी नेहमीप्रमाणे शेतकऱ्यांच्या उपस्थितीतच केली जाणार आहे. शेतकरी मोठ्या उत्साहाने या घटमांडणीचे भाकीत ऐकण्यासाठी उपस्थित असतात. घटामध्ये झालेल्या बदलानुसार या घटमांडणीचे जी भाकिते आहेत ती भाकिते वर्तवली जातात. आता ही नेमकी घटमांडणी कशा प्रकारे केली जाते हे सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊ. अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी गावाबाहेर बसस्टँडच्या शेजारच्या शेतामध्ये या घटाची मांडणी करण्यात येते. घटामध्ये वेगवेगळ्या प्रकारची म्हणजेच की गहू, ज्वारी, तूर, उडीद, मूग, हरभरा, जवस, तीळ, भादली, बाजरी, तांदूळ, अंबा अंबाडी, सरकी, वाटाणा, मसूर, करडी इत्य इत्यादी प्रकारची अठरा प्रकारची धान्य ही ठेवण्यात येतात. या घटाच्या मध्यभागी मातीची ढेकळे, त्यावर पाण्याने भरलेली घागर ठेवतात. पान, सुपारी, पुरी, पापड, सांडोळी, कुरडी हे खाद्यपदार्थ ठेवले जातात. रात्रभर त्या ठिकाणी कोणीही थांबत नाही. दुसऱ्या दिवशी पहाटे या घटामध्ये झालेल्या बदलाचे अतिशय सूक्ष्म अशा प्रकारे निरीक्षण केले जाते आणि त्यानंतर जी आहे ती भाकिते वर्तवली जातात.
आता त्यामध्ये जी अठरा प्रकारची धान्य ठेवली जातात त्या धान्यांमध्ये जे काही बदल त्या ठिकाणी घडतील रात्रभरामध्ये ते सूक्ष्मपणे त्या ठिकाणी निरीक्षण केले जाते आणि त्यावरनं यावर्षी त्या पिकाची परिस्थिती कशी राहणार आहे, त्या पिकाला भाव कशा प्रकारचा मिळणार आहे, ते पीक चांगलं येईल का त्या पिकाची नासाडी होईल याच्या प्रकारचे अंदाज त्या ठिकाणी वर्तवले जातात. आणि मध्यभागी जो खड्डा खोदून त्यामध्ये ढेकळे ठेवली जातात, चार ढेकळे त्या ठिकाणी ठेवली जातात व त्यावरती पाण्याने भरलेली घागर ठेवली जाते. ते चार ढेकळे म्हणजे पावसाळ्याच्या चार महिन्यांचं प्रतीक त्या ठिकाणी असतं. त्यामध्ये कोणत्या महिन्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस राहील त्या या यावरनं ते त्याचे निरीक्षण करून ठरवण्यात येते. ती ढेकळे जेवढी भिजलेली राहतील तेवढा पावसाळा चांगला राहील अशा प्रकारचे अंदाज त्या ठिकाणी वर्तवण्यात येतात. त्यानंतर बाजूला ठेवलेली पान सुपारी म्हणजेच की राजा व राजाच्या गादीचे प्रतीक असते. यावर्षी याकडे सर्व लोकांचे लक्ष लागून आहे, कारण पान सुपारीकडे म्हणजेच पान सुपारी म्हणजेच की राजा व राजाच्या गादीचे प्रतीक म्हणजेच की यावर्षी राजा कायम राहणार का राजा बदलणार अशा प्रकारचे भाकिते त्यावरनं वर्तवली जातात. त्या पान सुपारीमध्ये जे काही बदल होतील त्यावरनं यावर्षीची राजकीय परिस्थिती कशा प्रकारची राहील याचे अंदाज बांधण्यात येतात. त्यामुळं राजकीय लोकांचे यावर्षी खूप मोठ्या प्रमाणावर भेंडवळच्या घटमांडणीकडे भेंडवळच्या घटमांडणीच्या भाकितांकडे लक्ष लागून असणार आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना सुद्धा मोठी उत्सुकता असेल, कारण गेल्या वर्षी अवकाळीमुळे पावसामुळे अनेक पिकांचे नुकसान त्या ठिकाणी झालेले आहे. गा यावर्षी मात्र आपल्याला कशा प्रकारचा पावसाळा लाभेल त्यानुसार आपल्याला शेतीचे नियोजन कशा प्रकारे करायचे आहे हे सर्व शेतकरी यावरनं ठरवतील. शेतकरी जे आहे भेंडवळच्या घटमांडणीचा अंदाज लक्षात घेऊनच आपल्या खरीप व रब्बी हंगाम रब्बी हंगामातील पिकांचे त्या ठिकाणी नियोजन करतात. त्यामुळे सर्व शेतकरी यावर्षी भेंडवळच्या घटमांडणीकडे त्या ठिकाणी आतुरतेने वाट बघत आहेत. भेंडवळची घटमांडणी ही सकाळी अकरा मेला सकाळी पहाटे पाच वाजता त्या ठिकाणी त्याचे निरीक्षण करून जाहीर करण्यात येते, बाकी ते त्याची जाहीर करण्यात येतात. यावेळी हजारोच्या संख्येने या ठिकाणी शेतकरी उपस्थितीत असतात. संपूर्ण राज्यामधून वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी शेतकरी आलेले असतात व त्यांचं भाकीतं ऐकण्यासाठी व त्याचबरोबर राजकीय व्यक्तिमत्वसुद्धा त्या ठिकाणी हजर असतात. त्यामुळे यावर्षीच्या भेंडवळच्या घटमांडणीकडे सामान्य जनतेचा, राजकीय व्यक्तींचा तसेच त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सर्वांचे त्या ठिकाणी लक्ष लागून आहे. त्यामुळे यावर्षीची घटमांडणीची भाकिते नेमकी काय येतात हे जाणणे अतिशय उत्सुकता ही जाणण्याची सर्वांना त्या ठिकाणी उत्सुकता लागून आहे. त्यामुळे यावर्षीची भेंडवळची घटमांडणी जी आहे ही आपल्या चॅनलवर आपल्याला लाईव्ह बघायला मिळणार आहे. मांडणी दहा मे रोजी सायंकाळी केली जाईल, ते सुद्धा आपल्याला लाईव्ह बघायला मिळेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे सकरा अकरा तारखेला आपल्याला सकाळी पहाटे पाच वाजता जी भाकिते वर्तवली जाणार ती सुद्धा आपल्या चॅनलवर लाईव्ह राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलशी जुळून राहायचं आहे, आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहायचं आहे, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला भेंडवळच्या घटमांडणीची भाकिते आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर भेटूया आता आपण नवीन एका अपडेटसोबत. तोवर तुम्ही चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी अपडेट मिळत जातील. आता भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन अपडेटसोबत. तोवर इथंच थांबतोय. धन्यवाद.